शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी सतीश राठोड, नेटाफिमठिबक पुणे येथे वरिष्ठ कृषी विद्यावेत्ता म्हणून कार्यरत आहे. आज मी आहे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील वरकटणे या गावामध्ये आहे आणि खास करून आज माझ्यासोबत त्या गावातील प्रगतशील शेतकरी आणि ज्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी घालवलं, ज्या शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्याच्या मनात आनंद निर्माण केला आणि ज्या शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्यांना प्रेरणा दिली, असे प्रगतशील शेतकरी श्रीयुत जगन्नाथ देवकर साहेब आज आपल्यासोबत आहेत. आणि या ठिकाणी साहेबांची 2 एकरमध्ये केळी बाग आहे आणि ह्या केळी बागेमध्ये नेटाफिम ठिबक सिंचनच्या माध्यमातून एक्सपोर्ट क्वालिटीची केळी ते गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पिकवत आहेत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देवकर साहेबांनी जी काही एक्सपोर्ट क्वालिटीची केळी असते आखाती देशामध्ये, इराण, इराक यासारख्या देशामध्ये त्यांची केळी एक्सपोर्ट जाते आणि परदेशातूनही लोक त्यांच्या शेतावर येऊन व्हिजिट देत असतात आणि माहिती घेत असतात. त्याचबरोबर त्यांनी जास्तीत जास्त सेंद्रिय केळी पिकवण्यावरती भर देऊन आणि खताचं आणि पाण्याचं नियोजन अतिशय काटेकोरपणे त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यांच्या प्रत्येक प्रॅक्टिसेसमधून एक शास्त्रीय दृष्टिकोन, एक शास्त्रीय त्याला पाठीमागे एक आधार असतो आणि ती आज आपण आदरणीय देवकर साहेबांकडून आपण ऐकणार आहोत. आबा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आबा, सर्वात पहिला प्रश्न असा माझा राहील की आपल्या या गावामध्ये अशा प्रकारचं आवर्षण प्रवण क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये आपण केळीच्या माध्यमातून व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंद फुलवलेला आहे. आपण स्वतःही एवढी मोठी शेती या ठिकाणी उभी केलेली आहे आणि आज आपली केळी, आज आपल्या गावाचं नाव ह्या पाश्चिमात्य देशामध्ये पर्यंत गेलेलं आहे. तर याची सुरुवात, त्याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली आणि कशी मिळाली आणि आपली सुरुवात कशी झाली, एक थोडक्यात माहिती द्या आम्हाला.
आम्ही सुरुवात म्हणजे पहिले ड्रीप वापरायची म्हणजे आम्हाला पटत नव्हतं ड्रीपचं, म्हणजे ड्रीपची शेती करणं पटत नव्हतं.
बर.
परंतु आम्हाला त्यातलं पुढे पुढे त्याचा अनुभव ज्ञान वाढत गेलं तर आम्हाला भरवसा ड्रीपवर वाढला आणि नक्की ड्रीपवर शेती चांगली पिकते आणि चांगली येते ही खात्री आमची झाली.
ओके. ओके. राईट.
आणि खात्री झाल्यानंतर आम्ही नेटाफिमची कंपनीचं ड्रीप आम्हाला महाग वाटत होतं, पण महाग असलं तरी आम्हाला सुरुवातीला महाग वाटलं आणि आता आम्ही ते घेतलेलं ड्रीप 14 वर्ष पूर्ण वापरतोय.
बर. हा. वा.
तर 14 वर्षात अजूनही त्या ड्रीपला किती किती दिवस चलल अजून सांगता येत ना, अजून बी 4 वर्ष चललच.
बर.
तर त्या ड्रीपने आम्हाला कुठला त्रास झाला नाही, पाणी चारी बाजूला समान सारखं पडतं.
ओके.
आणि आम्ही 3 वर्षातनं एक वार लिक्विडनी धुवून काढतो. 3 वर्षातनं एक वेळ केळी मोडल्या की ती लिक्विड धुवून काढतो आणि लिक्विडमुळं त्याचं जे ड्रिपर आहे ते अगदी चांगलं राहतात.
राईट. बर. हा. वा.
बाकी मध्ये आधी नळीला उन्हात टाकली काय आणि कुठे टाकली काय तिला काहीच होत नाही.
राईट. बरोबर.
फक्त उंदराला आणि एक खडूबी जपलं पाहिजे, नाहीतर इतर कशातूनही काहीच होत नाही त्याला.
राईट.
14 वर्षाचा ड्रीप आहे.
हा.
आता ही 14 वर्ष झालं की ही नळी अजून जरी दोन माणसांनी वळली लांबल पण तुटत नाही.
हा, अरे वा,
म्हणजे 14 वर्षाचं आम्ही वडायची पाळी येते त्यावेळेस ही नळी लांबती आणि वळली की त्याच जागेवर येते.
पण तुटणार नाही, ते तुटणार.
आमच्या बरोबरीने ज्या लोकांनी ड्रीप केलं प्रायव्हेट कंपनीचं, ती 5 वेळा बदललं.
हा, राईट,
आमचं 14 वर्षात 14 वर्ष चालणार तेवढं ड्रीप चालतंय.
हा,
इतर लोकांनी 5 4-4 वेळा लोकलचं टाकलं, बदललं.
राईट,
अहो पुन्हा हा स्वस्ताच्या कंपनी स्वस्त म्हणून मिळते म्हणून घेतलं आणि त्यांना पुन्हा ती फेकून द्यावं लागलं.
बरोबर,
तसं नेटाफिम ही कंपनीला तोड नाही कुठंच, कारण 14 वर्षाचं वाढलं ना, 14 वर्षाचं लाईफ वाढलं म्हणजे ज्या 5 वेळा बदलायला किती पैसे लागलं आणि ही 14 वर्ष वापरायला किती लागलं, म्हणजे ह्याच्यात नेटाफिम इतका स्वस्त कुठलंच नाही,
राईट, येस, कारण लाईफ, येस, बरोबर, हे पॉइंट आहे, कुठलंच नाही. तर बघा शेतकरी बंधूंनो, अतिशय आबासाहेबांनी अतिशय महत्वाची आणि मोलाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे की आज ह्या नळीची लाईफ इतकी वाढल्यामुळं ऑटोमॅटिक जे आबासाहेबांच्या सोबतचे जे शेतकरी होते त्यांनी जेवढ्या वेळा ठिबक घेतलं तर 5 पटीने जास्त पैसे त्यांचे खर्च झालेले आहेत, म्हणजे उत्पादन खर्च त्यांचा वाढलेला आहे. परंतु आबासाहेबांच्या बाबतीत तसं झालं नाही. आबासाहेबांनी एकदाच खर्च केला आणि आजही आबासाहेब सांगतायत की त्यांची नळी आजही शेतामध्ये चालते 14 वर्षानंतर, आणि अजून पुढे किती वेळ चालेल हे आबा अजून सांगू शकत नाही, कारण इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी मेंटेन केलेली आहे.
है ना. अनुभवी शेतकरी ज्याने अनुभव घेतला आहे ती दुसरं डीप वापरू शकत नाही, ती इच्छाच होत नाही दुसरं डीप वापरायची.
राईट, वापरू शकत नाही, अगदी बरोबर,
स्वस्तात मिळतं पण ती 2 वर्षात क्वालिटी खराब होती, त्यावेळी बंद पडतात, होल बंद पडतात, त्याला फेकून द्यावं लागतं.
राईट, खराब होते आणि राईट,
आणि ह्याचं ती होल बंद पडलं तर तरी आम्ही 3 वर्षातून 2 काढतो.
वा, तर येस, राईट.
मग धुतल्यामुळे पुन्हा होल नवीन जन्म होतो त्याचा.
आता ह्या ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही खते देता, पाणी देता, बरोबर आहे, आणि एवढी एक्सपोर्ट दर्जाची केळी आपण या ठिकाणी पिकवलेली आहे.
हा, खत पाणी. हा,
आजच्या घडीला तुमच्या या केळी 2 एकर मध्ये एकूण किती झाडे आहेत आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला अपेक्षित उत्पादन किती आहे, किती टनामध्ये आहे?
आता अपेक्षित उत्पन्न आम्हाला ह्याच्या अगोदर एकरी 8 लाख रुपये झालं.
एकरी 8 लाख. कोणत्या वर्षी झालं ते?
हा, ती 2021-22ला
21-22, म्हणजे 4 वर्षापूर्वी समजा, आज 3 वर्षापूर्वी.
आणि मार्केट आम्हाला 30 रुपयाचं मार्केट मिळालं होतं त्यावेळेस 16 लाख रुपये 2 एकरात झालं.
हा, वा, उच्च उत्पादन,
आता ह्याचं मार्केटवर आमचा माल 1 नंबर क्वालिटीचा आणि मार्केट 1 नंबर क्वालिटीचं तुम्ही पिकवलं तर मार्केट त्याला 2 पैशांनी जास्त मिळतं,
राईट. तर आपण आबासाहेब या ठिकाणी ही आता EriesDripper नावाचं ड्रिपर वापरलेलं आहे, तर हे ड्रिपर किती फुटाला किती पाण्याचे डिस्चार्ज देतं काय सांगते?
साधारण 1.25 फुटाला, 1.25 फुटाचा ड्रिपर आहे याचा.
हा, बरोबर,
साधारण 3 लिटर डिस्चार्ज वन टाइम मिळतो.
1 टाइम 3 लिटर, नाही डबल लॅटरल टाकलेली आहे.
3 लिटर डबल मुळे 3 2 6 लिटर, 1.25
हा, 6, बरोबर,
6 लिटर मिळतो.
फुटाला 6 लिटर, 6 लिटर मिळतं.
राईट.
आणि
तर डबल लॅटरल टाकल्याचं त्याचा काय फायदा जास्त सांगता येईल?
काय होतं की
नाही, झाडाच्या दोन्ही बाजूला मुळ्याची वाढ होती आणि झाडाच्या दोन्ही बाजूचं अन्न घटक जमिनीतलं वळायला त्या ओलावा असल्यामुळे दोन्ही बाजूचा अन्न घटक झाडाला सारखं मिळतं.
येस, सारख्या प्रमाणात, वा, हा हा,
आणि दुसरं म्हणजे जर एका बाजूला ड्रीप असेल तर काय होतं, मुळी एका बाजूलाच वाढती, एका बाजूला जमीन कोरडी असल्यामुळे ती जमीन ती झाड कलांत झाड पडलं जातं, म्हणजे पुढे त्याला तकवा राहत नाही एका बाजूला, म्हणून झाडाचं नुकसान होतं पुढे, म्हणून डबल ड्रीप वापरतो.
हा, राईट, हा, राईट, बरोबर, हा, हो. अजून एक योजना अजून तुम्हाला नेटाफिम ड्रिपच्या बद्दल अजून काय फायदा सांगता येईल, अजून काय याच्यामध्ये दिसून आला?
ड्रीप इरिगेशन मुळे तर सगळ्यात महत्वाचं पाण्याची बचत होती, खताची बचत होती.
खतांची बचत, राईट
प्रत्येक झाडाला प्रत्येक झाडाच्या बुडात जाऊन खत मिळतं.
राईट.
आणि नेटाफिमचं वैशिष्ट्य एवढं की बाबा जे काय वरच्या टोकाला जे अन्न मिळतंय तेच शेवटच्या टोकाला पण मिळतं.
हा, आता साहेब या ठिकाणी जी सबमीन आहे तर सबमीन पासून एका साईड लांबी किती आहे?
हा, साधारण एका साईडची लांबी 275 फूट मी 16 mm वापरतोय आज.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठे रिचार्ज मध्ये काय अडचण?
हा, पण अजिबात नाही. त्या जेवढं पहिल्या टोकाचं जे झाड आहे तेच शेवटच्या टोकाला पण तेवढंच पाहायला मिळतं.
हा हा, तेवढंच फरक. आणि झाडाचे जे क्वालिटी आहे फळांमध्ये, वजन आहे
तसं काहीच फरक नाही,
समान सारखं, कारण
किंवा झाडाचं कॅनोपी आहे त्याच्यामध्ये काही फरक?
समान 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 सारखं आहे.
एकदम समान आहे. वा, तर
खत दोन्ही बाजूला म्हणजे खत काय होतं की समान चौकड दोन्ही सारखंच पडतं, खत पाणी सारखं
हा, राईट,
आणि एकमेव नेटाफिम असे ड्रीप आहे की
पडतं म्हणजेच खत सारखं पडतं.
हा
ते बुडात आणि शेंड्याला समान सगळीकडे पाणी पडतं.
हा, समान सगळे बरोबर आहे. म्हणजे राईट,
म्हणजे किती हाईटला जरी वापरलं ते तरी पण हिथं जेवढं लावण्यात पाणी पडतं तेवढंच चढावर पाणी एक समान पडतं.
एक समान पाणी आणि एक समान खत, त्यामुळे झाडाची एक समान वाढ आणि घडांची क्वालिटी, वजन, कॅनोपी डेव्हलपमेंट आणि कीड आणि रोगांपासून मुक्त आहे.
हा, वाढ होते. हा.
वा, तर खरंच आबा एकदम छान माहिती दिली तुम्ही आणि तुम्ही दिलेली जी माहिती आहे निश्चितच आपल्या शेतकरी बंधूंना आवडणार आहे. आबासाहेब, आपण नेटाफिमचे ठिबक वापरता, खऱ्या अर्थानं तुम्ही ठिबक वापरता, तुमच्यामुळे आज शेतकरी जागरूक होत आहेत आणि तुम्ही मोलाची माहिती तुमच्या माध्यमातून आज सर्व शेतकरी बांधवांना जाणार आहे आणि त्याबद्दल मी तुमचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय किसान, जय नेटाफिम तंत्रज्ञान.